राम राम मित्रांनो, पशुप्रेमी यूट्यूब चॅनल तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज आहे रविवार आणि दर रविवारी बाजार असतो. बघू शकता तुम्ही याचा जवळा बाजार येथे बाजार भरतो. बाजारामध्ये म्हशी आलेले आहेत. मामा, किती सांगायला किंमत म्हशीची? त्या किती? 1 लाख रुपये. बरं बरं. गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे? दटली आता समजा. 8 दिवस घेते का 4-5 दिवसात येते? 8 दिवस घेईल का? बरं. ही पण तुमचीच आहे का? बरं. तुमचा एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा. तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा. तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
संदीप सखाराम ताटे.
बरं. Mobile number?
9284840701.
बरं. बघू शकता मित्रांनो, म्हैस गाभण दटलेली आहे समजा, 8 दिवस गेले यायला. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ही तुमची आहे का? ही पण बघू शकता, ही वेलेली म्हैस आहे. नाही का? तिचा मालक नाही जागेवर आहे. दादा, किती सांगायला किंमत म्हशीची? 50,000. बरं बरं. किती महिन्याची येलेली?
सव्वा महिन्याची.
9 महिन्याची का?
सव्वा महिने.
सव्वा महिना. सव्वा महिन्याची येलेली आहे. गावरानमध्ये आहे का? बरं.
दूंगा दो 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 दो.
तुमची आहे का? किती सांगायला किंमत मामा? 60,000 का? बरं बरं. गाभण आहे का येलेली? येलेली आहे का? बरं बरं. बघू शकता मित्रांनो, गावरानमध्ये. किती सांगायला किंमत?
60,000.
60,000. बरं. गावरानमध्ये आहे का? प्युअर गावरान आहे. बघू शकता मित्रांनो. बरं बरं. सोमवारी 8 दिवस झाले येले समजा येऊन. बरं बरं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भास्करराव खाडे.
बरं, मोबाईल नंबर?
8208 155358.
बरं, ती पण तुमचीच आहे का? बरं, ती गाभण आहे का?
गरीब नाही.
हो, ही गाभण आहे, बघू शकता मित्रांनो. गाभण म्हैस आहे. चला बा. बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये म्हैस आहे. हिची किंमत किती सांगायले?
तिचे 75,000.
75 सांगायलेत.
होईल काहीतरी 1000-500.
बरं बरं 75,000 किंमत सांगायलेत आणि व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल काही. बघू शकता तुम्ही. हो हो. बघू शकता तुम्ही. या गाभण आहेत का? बरं बरं. किती महिन्याच्या गाभण आहेत?
ते 10वा महिना चालू आहे.
बरं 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 समजा 8-10 दिवस घेतात समजा.
हा.
किती येता नाही तर पहिले येताना का दुसऱ्या येताना?
दुसरे येतात.
बरं बरं. दुसऱ्या तिसऱ्या येताना आहेत, बघू शकता मित्रांनो. आणि दोन्ही पण दटलेले आहेत हा. तर आता 8-8 दिवस घेतात, 10वा महिना समजा चालू आहे त्यांना. बघू शकता तुम्ही, ज्यांना पण कोणाला घ्यायचं असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
गावरान जातीची मसाला.
दादा, किती सांगायला किंमत म्हशीची हो?
हिची एकदा.
1,10,000 का?
हा.
बरं.
तू बाजूने पाणी कर.
गाभण आहे का येलेली आहे?
घरीच आहे का?
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, म्हैस येलेली आहे.
किती देते दूध?
5-5.
5-5 दोन टायमाला. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
मोबाईल नंबर 8208987525.
नाव तुमचं?
राजू जाधव.
बरं. बघू शकता मित्रांनो, दोन टायमाला समजा 5-5 लिटर दूध देते, 10 लिटर दूध देते. म्हैस बघू शकता तुम्ही, वेलेली म्हैस आहे.
वगैरे चांगले चरणारे फिरणारे आपल्या माळाने.
हे तिचं वासरू आहे खाली. इलेली आहे ताजी. कोणाची? बघू शकता तुम्ही, एकदम ताजी इलेली म्हैस.
आणि 4 दिवसाची दारी सांगायचं काय सांगू नको. लाखाची मसळ 90ची मसळ कशी घेतात आम्हाला तुलाही माहिती आहे ना, आम्हालाही कळतं.
तुमच्या आहेत म्हशी? किती सांगायला किंमत याची?
80,000.
80,000. बरं बरं. येलेली आहे ना? किती देते दूध दोन टायमाला? दोन टायमाला किती देते दूध? 3-3 लिटर. बरं बरं. 6 लिटर समजा. किती आहे ना, पहिल्या नाही का दुसऱ्या नाही?
दुसरे.
दुसऱ्या नाही. हिची
70,000.
70,000. गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे?
जनती आता 15 दिवस.
बरं, 15 दिवसात जणती आता. गावरानमध्ये आहे. आणि
ती बी गावान.
ती गावरानमध्ये गाभणच आहे ती पण. किती महिन्याची गाभण आहे?
15 दिवसात ती.
बरं. ही तुमचीच आहे का? हिची काय सांगेल किंमत? किंमत 75,000. बरं बरं. गाभणमध्येच आहे का ती? तुझं नाव, मोबाईल नंबर सांग एकदा.
वैभव सुभाष नवघरे, 7775968583.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, गाभणमध्ये म्हशी येतात. कास बघू शकता तुम्ही त्यांची.
येईल गाळेल ती, येईल गाळेल.
किती सांगायले मामा किंमत?
65.
65,000. गाभण आहे का?
आता येते 4.
बरं बरं. 4-8 दिवसामध्ये येते. ही एकच आहे का तुमची? बरं. बघू शकता मित्रांनो, गाभण म्हैस आहे, गावरानमध्ये आहे ना?
एकदम प्युअर गाव.
प्युअर गावरान आहे. 10-15 दिवस घेऊन यायला.
नाही ना, 10-15 दिवस.
15 नाही.
15 दिवस बी नाही समजा.
नाही नाही नाही, 8 दिवस.
7 किंवा 8, 4-5 दिवस समजा.
आयतवाराच्या आतच येणार.
बरं बरं.
रविवारच्या आत.
8 दिवसाच्या आताच येणार. बघू शकता तुम्ही. आणि दादा, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
उत्तम गायकवाड.
उत्तम गायकवाड. Mobile number?
853044 7735.
हां. बरं. बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
काय?
प्युअर गावरान.
प्युअर गावरानमध्ये येतं. आणि ह्या इकडं गाभण आहेत, पूर्ण गाभण आहेत का वेलेल्या येतात.
विचारलं मी त्याला, त्यांना आज पार्टी आणली होती.
किती सांगायले मामा किंमत? किंमत किती सांगायले? हा, मग यायचे किती सांगायले? बरं, गाभण आहे का? बरं बरं, 70,000 सांगायले. आणि हिची का? हिची 40,000. ही गाभण आहे का कशी आहे? खाली आहे? लागलेली. किती महिन्याची आहे?
5-6 महिन्याची आहे.
बरं बरं. आणि ती
ती आता जवळ आली.
ती समजा 15 दिवस घेते आणि 5-6 महिन्यांची गाभण आहे. बरं बरं. ही गावरानमध्ये का नाही मुर्रा आहे वाटते? मुर्रा. आणि पलीकडची? मग तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
9552 97 48 81.
हां हां. नाव?
नाव दुष्यंत बळीराम दिपके.
बरं. बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ही वगार आहे, 5-6 महिन्याची गाभण आहे आणि ही आता दटलेली आहे, 10-15 दिवस घेऊन यायला. बघू शकता तुम्ही, मोठी मापाची म्हैस आहे.
आता येईल ती.
बघू शकता त्यांनी कास केलेली आहे. किती सांगायला मित्रा किंमत म्हशीची? कोणाची?
आपलीच आहे, 90,000.
बरं, 90,000 सांगायला का मामा? बरं. बघू शकता तुम्ही मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे, 90,000 किंमत सांगायले. खाली वगारू आहे का काय?
नाही नाही नाही, दटले.
ही गाभण आहे का?
नाही नाही, या झाली.
बरं बरं. ही दटलेली आहे.
10 महिने संपले.
बरं बरं बरं.
आता कोण दिवशी येते कोणाला ठाऊक, 10 दिवसात.
10 महिने संपलेले आहेत. बघू शकता मित्रांनो, 8 दिवस घेईल किंवा 4 दिवस घेईल असं काय सांगता येत नाही.
आता कोण्याही दिवशी 4 दिवस गेले आणि 2 दिवसात येईल असं असतंय ते.
बघू शकता तुम्ही.
कोणती 4 दिवसाला, 2 दिवसात, 10 महिने संपले की समजा.
हो, बरं, 10 महिने संपलेले आहेत.
कास घे दाखवा, तो दाखवू दे की द्यायचा.
बघू शकता तुम्ही, कास बघू शकता मित्रांनो. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मामा तुमचा एकदा नाव सांगा ना, नाव सांगा ना.
लालासाहेब रणमाळ धार.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7498 027532.
हां, बरं. बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला समजा घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
ये इकडं.
किती सांगायला किंमत म्हैशीची हो?
एकदा.
1,10,000. सटलेली आहे का?
नाही.
येलेली आहे? येलेली आहे. बरं बरं. किती देते दोन टायमाला दूध?
10 दिवस.
किती देते?
आम्ही चार चार काढायला.
दोन टायमाला चार चार, समजा 8 लिटर दूध देते. किती सांगायला किंमत?
10 दिवस झाले येऊन एकदा.
1,10,000. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
बोलीचं सांग.
बघू शकता मित्रांनो, येलेली आहे. 4-4 लिटर दूध देते दोन टायमाला, समजा 8 लिटर दूध. कास बघू शकता, कास बघू शकता मित्रांनो तुम्ही. मोठ्या मापाची म्हैस आहे. किती सांगायला मामा किंमत म्हैसची?
15.
हा,
15.
1.15. किती दिवस घेते यायला?
अजून 10 दिवस घे.
बर
15 तारखेला त्याला 10 महिने होतात बघा.
बर. 15 तारखेला 10 महिने होतात या महिन्यातल्या. तर समजा 8-10 दिवस गेले यायला. बघू शकता मित्रांनो तुम्ही, मोठ्या मापाची म्हैस आहे. दादा, पहिले नाही का दुसऱ्या ना?
पार्टी किती?
बरं बरं. दादांना पार्टी घेतली होती, आता गाभण राहिली त्यामुळे विकायला ती. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता. कास बघू शकता तुम्ही तिची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
माझं नाव गोविंद राखुंडे.
हां, मोबाईल नंबर सांगा एकदा.
8483863397.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.